नमस्कार सर्व दादांचं ताईंचं माझ्या लाईव्हमध्ये मनापासून स्वागत आहे. सर्वांनी सीसीवरून खाली या, छान छान कमेंट करा, लाईव्हला लाईक करा, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आणि एका शेतकरी ताईचे व्हिडिओ कसे वाटतात व्हिडिओ खाली कमेंट करून नक्की सांगा. लाईव्हमध्ये सुद्धा तुम्ही सांगू शकता. सर्व दादांना ताईंना क्रांतिकारी जय भीम मानाचा जय शिवराय, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय भवानी बोलत चला. सर्वांनी छान छान कमेंट करत चला, लाईव्हला लाईक करत चला. अभिषेक दादा स्वागत आहे लाईव्हमध्ये. हाय म्हणतात अभिजित दादा, हाय हाय अभिषेक दादा. अश्विनी ताई नमस्कार, स्वागत आहे ताई तुमचं. नमस्कार, श्री स्वामी समर्थ. लाईक डन झाले. जेवण झाले का ताई? जेवण नाही झालं आशुताई, जेवण बनवून झाले. सर्वांनी सीसीवरून खाली या, छान छान कमेंट करा. आशुताई मला तुम्हाला सपोर्ट करायला यायला वेळ भेटत नाही हो, आता शेतातली कामं झाली, आता दोन दिवस पाऊस उघडलाय ना त्यामुळे. आणि जय श्रीराम स्वामी दादा, जय श्री जय श्रीराम तुम्हाला बी स्वागत आहे माझ्या लाईव्हमध्ये स्वामी दादा तुमचं पण. आणि आशुताई तुमचं पण स्वागत आहे. अभिषेक दादा तुमचं पण माझ्या लाईव्हमध्ये मनापासून स्वागत आहे. पांडुरंग दादा तुमचं पण माझ्या लाईव्हमध्ये स्वागत आहे. Like done, thank you so much Pandurang दादा, मनापासून धन्यवाद. या जेवायला, जेवा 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 आशुताई जेवा. काय मेनू आहे आज? सर्वांनी लाईव्हला लाईक करा. आशुताईंचं पांडुरंग दादांचं झाले. स्वामी दादा हर हर महादेव. स्वामी दादा लाईव्हला लाईक नाही केले तुम्ही. अभिषेक दादा तुम्ही नाही का केलं? व्हिडिओचं विषय म्हणजे टॉपचा विषय असतो ताई. हो का? कसे आहात, कसे आहेत माझे व्हिडिओ अभिषेक दादा? तुम्हाला कसे वाटतात माझे व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. कमेंट येऊ द्या स्वामी ही अभिषेक दादा तुमची कमेंट येऊ द्या. सर्वांना क्रांतिकारी जय भीमानाचा जय शिवराय. पटपट सीसीवरून खाली या. स्वामी दादा सीसीवर बसू नका. पाहुणे कुठे आहेत? पाहुणे गेले आता दुधाला, पाऊस चालू झालाय ना पांडुरंग दादा, पाहुणे गेले दूध वाढायला. बोला सीसीवरून खाली या, छान छान कमेंट करत चला. पटपट सीसीवरून खाली या. ऐ ग बोला सर्वांनी सीसीवरून खाली या. आशुताई चालू द्या तुमचं जेवण चालू द्या, नाही कमेंट केली तर चालेल, सीसीवर बसून बघा नुसतं. आणि स्वामी दादा बोला सीसीवरून खाली या, लाईव्हला लाईक करा. स्वामी दादा नाही केलं. सर्व दादांचं ताईंचं माझ्या लाईव्हमध्ये स्वागत आहे. सर्वांना क्रांतिकारी जय भीमानाचा जय शिवराय. सीसीवरून खाली या, छान छान कमेंट करा. नवीन असाल तर लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. सीसीवर बसू नका. मग तुम्ही सीसीवरच बसला, मग खाली येऊन कमेंट करत नाही, मग काय बोलणार? नारायण दादा स्वागत आहे माझ्या लाईव्हमध्ये तुमचं. नारायण दादा लाईव्हला लाईक करा. पांडुरंग दादा भीती कुणाची कशाला? हो बरोबर आहे, भीती कुणाची कशाला.
आणि स्वागत आहे लाईव्हमध्ये सर्व दादांचं ताईंचं. सर्वांनी सीसीवरून खाली या, छान छान कमेंट करा, लाईव्हला लाईक करत चला. मा आणि स्वामी दादा सब लाईक केले, okay, thank you so much. आणि राहुल दादा स्वागत आहे माझ्या लाईव्हमध्ये. हाय, नमस्कार तुम्हाला, कुठून आहेस तू? आणि कैलाश दादा, कैलाश दादा मी सांगोल तालुक्यातून आहे, तुम्ही कुठून आहेत कैलाश दादा? नवीन आहात तुम्ही? राहुल दादा नवीन आहात तुम्ही, चॅनलला सबस्क्राईब करून लाईव्हला लाईक करा. सुनील दादा हाय म्हणतायत. हाय सुनील दादा, नमस्कार तुम्हाला. सर्वांना क्रांतिकारी जय भीमानाचा जय शिवराय. आणि समी दादा जेवण माझं झालंय का तुमचं झा चालू आहे असं सांगताय? माझं जेवण होऊन झालंय, जेवायचं आहे अजून, शेतात काम होतं ना त्यामुळे लाईव्ह येऊ नाही शकले दिवसभर. आलते मग अशी पंधरा वीस मिनटं. सर्व दादांचं ताईंचं माझ्या लाईव्हमध्ये स्वागत आहे. सर्वांनी सीसीवरून खाली या, छान छान कमेंट करा, लाईव्हला लाईक करा. एका शेतकऱ्याच्या कारभारणीला सपोर्ट करत चला. कसे वाटतात माझे व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. सीसीवरून खाली या आणि लाईव्हला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा. सर्वजण नवीन आहात माझ्या चॅनलवरती. आणि कैलास दादा मी शिरड शहरातून हिंगोली, आत्ता हिंगोली जिल्हा. हो का कैलास दादा, thank you so much, मनापासून धन्यवाद तुमचं कैलास दादा. आणि स्वामी दादा माझं आत्ता झाले. हो का, आत्ता झाले म्हणून सांगताय. राहुल दादा वहिनी सगळे बोलतात मला लग्न कर, मग करा राहुल दादा, मला पण बोलवा कळ्या खायला. दत्तात्रय यादव ता यादव दादा म्हणतायत हाय ताई. हाय दत्तात्रय दादा, नमस्कार तुम्हाला. लाईव्हला लाईक करा दत्तात्रय दादा. पांडुरंग दादा मी आजाद केलेल्या पाखराला लई सुख मिळू दे. हो हो हाय, स्वागत आहे माझ्या लाईव्हमध्ये. लक्ष्मीताई लाईव्हला लाईक करा. कशा आहात लक्ष्मीताई तुम्ही? तब्येत वगैरे कशी आहे? जेवण बनवून झालं का? सर्वांनी कमेंट करा, छान छान कमेंट येऊ द्या तुमच्या. पांडुरंग दादा पहिला पहिला प्यार है, पहिली पहिली बार है, पुढचं गाणं म्हणायचं सरस्वती. मला पुढचं येत नाही, दोनच कडवे येतात तेवढं म्हटले. चहा घे, चहा घ्या ताई. चहा तर घेत नाही, घेते कधी तर, पण एवढा नाही, जास्त नाही आवडत चहा जास्त. दत्तात्रय दादा तुम्ही प्या माझ्या वाटणीचा. आणि देवानंद दादा हाय म्हणतायत. हाय देवानंद दादा, स्वागत आहे माझ्या लाईव्हमध्ये. लाईव्हला लाईक करा. आणि स्वामी दादा Sarswati Mane नाव, हो बोल बोला बोला स्वामी दादा. आणि सोमा दादा रडायला लागले, का झालंय रडायला सोमा दादा? स्वामी दादा, सोमा दादा काय झालंय रडायला तुम्हाला? दत्तात्रय दादा स्वयंपाक झाला का? हो दत्तात्रय दादा, आज शे शेतात गेलतो ना, लवकर काम आवरली शेतातली, पण घरी येऊन लवकर जेवण बनवलं. पाहुणे एक घालवायचे होते, मग पाहुणे पण घालवले, जे जेवण बनवून झाले, फक्त जेवायचं राहिले आता. लक्ष्मीताई हो ताई म्हणतात. सोमा दादा मी सलमान पाटील आहे. हो सलमान दादा तुम्ही आहात का? स्वागत आहे सलमान दादा माझ्या लाईव्हमध्ये. लाईव्हला लाईक करा सलमान दादा, नवीन आहात चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. दत्तात्रय दादा आज काय जेव केले जेवायला? साधी सिंपल बटाट्याची भाजी आणि भाकरी केली दत्तात्रय दादा, बाकी काय नाही. राहुल दादा अरे मला नाही करायचं बाबा, व्हायचं आहे. काय व्हायचं आहे? लग्न व्हायचं आहे, करा ना, का नाही करायचं तुम्हाला? Like done madam, thank you so much लक्ष्मीताई, मनापासून धन्यवाद तुमचं. औरंगा औरंगाबाद कर हो का सलमान दादा? हा आता ओळखलं राहो, ओळखलं ओळखलं सलमान दादा, सोमा दादा. पांडुरंग दादा गाण्याची भरपूर आवड आहे. हो माहिती आहे पांडुरंग दादा तुम्हाला गाण्याची आवड आहे. खूप सुंदर ताई आहे, thank you so much, मनापासून धन्यवाद दत्तात्रय दादा. सर्वांनी लाईव्हला लाईक. माझे दहा हजार रुपये घेतले आहे सोमा जाधव यांनी दारू पिण्यासाठी. होय. आणि सलमान <laughs> आता काय करायचं, आता मी काय करू शकते? सलमान पण तुम्हीच, सोमा जाधव पण तुम्हीच, आणि देवानंद दादा जय भीम, क्रांतिकारी जय भीम देवानंद दादा तुम्हाला पण नमो बुद्धाय. बोला बोलत चला. मला ओळखलं का ताई? दत्तात्रय दादा तुम्ही रोज लाईव्हला असता, ओळखलंय दत्तात्रय यादव दादा, ओळखलं, रोज लाईव्हला असता, कमेंट छान असते तुमची. आणि याच्या पुढं नाही, गाव वगैरे लक्षात नाही दादा, सॉरी बरं का. सगळ्यांची गावं मी एवढ्याशा मेमरीमध्ये काय काय लक्षात ठेव. आणि सांगा, लक्षात नाही माझ्या, आता एकदा सांगितलं ना, पुढच्या वेळेस अवश्य विचारा, तुम्हाला नक्की सांगणार मी बरोबर. सॉरी बरं का, अजून एकदा सांगा दत्तात्रय दादा, लक्षात ठेवेन मी. आणि सोमा दादा मी काल राडा ये बाबा. स्वामी दादा चहा पित नाही रोज, तुम्ही पित नाही का? मी पित मी तर पितच नाही. आणि अंकुश दादा स्वागत आहे लाईव्ह मध्ये. मला ना हजार रुपये हव्या होते, त्या सलमानला मागा. सलमान गेला, त्याला ब्लॉकच केलं, ती लय नालायक काय माणूस. सरस्वती गाव कोणतं? कोणाचं गाव? <laughs> सरस्वती पांडुरंग दादा गावाला येऊन गेला आणि माझं गाव देणार नाही म्हणले, अवघड झालं पांडुरंग दादा. मोहोळची ताई, मोहोळची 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 ताई, मोहोळची ताई लक्षात नाही. अजून एकदा ओळख पटवून द्या, लक्षात ठेवेन मी, ठीक आहे. लक्ष्मीताई, ताई पाऊस आहे का? लक्ष्मीताई काल पण नव्हता, आज पण नव्हता, आणि रात्री थोडासा झालता तसा, आणि आत्ता बारीक टिपी टिपी चालू आहे बघा. दहा नंबर वरती केले लाईक बर का ताई. सागर दादा स्वागत आहे बर का माझ्या लाईव्ह मध्ये तुमचं. लाईव्हला लाईक केलंय बद्दल धन्यवाद. बंधू राजगावाला गेले का?
हा बंधुराज त्यांना आज तीन टोल्या कसं गोळा करू लागितली. गुरांची दोन दिवसाची वैरण काढून गेला. तो म्हणला आता मी तुळजापूरला जाऊन येतो, सोमवारी येतो, मग आपण राहिलेलं काम करू. गेले गेले आत्ता मगाशीच गेला, त्यालाच घालवत होते. आणि सागर दादा स्वागत आहे लाईव्ह मध्ये, बोला. हाय म्हणतायत, बोला बोला. शिवाजी दादा जय भीम ताई, जय भीम शिवाजी दादा, स्वागत आहे माझ्या लाईव्ह मध्ये तुमचा आणि तुम्हाला आदराचा नमस्कार. घाण कमेंट करू नका रे. हो लक्ष्मीताई करतात ना ते. सलमान दादा त्याला काय काम आहे नालायकाला, त्याचं कुठं ऐकून घेता. आणि सागर दादा क्रांतिकारी निळा भडक मानाचा जय शिवराय, जय भीम आणि जय संविधान, नमो बुद्धाय, जय शिवराय, जय शंभूराजे ताईसाहेब. Okay, thank you so much Sagar दादा, कमेंट खूप छान केली तुम्ही. आणि दत्तात्रय दादा मी बार्शीकर, हो आलं लक्षात. दत्तात्रय दादा बार्शीकर, अं, तुम्ही पण एक शेतकरी आहात ना? बरोबर ओळखलं का? का काय मिस्टेक झाली आहे का सांगा. आणि सागर दादा बोला बोला. सोमा जाधव घाण कमेंट करू नका. त्याला ब्लॉकच केलं सोमाला मी. त्याला जा म्हणलं तुझी कुठं काशी घालायची तिकडं घाल. प्रशांत गवळी दादा, प्रशांत दादा स्वागत आहे माझ्या लाईव्ह मध्ये. लाईव्हला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आणि कसे आहात तुम्ही? राज बेळगावकर हाय म्हणतायत. राज दादा स्वागत आहे माझ्या लाईव्ह मध्ये. तुम्ही पहिल्यांदा आलात, लाईव्हला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. एका शेतकऱ्याच्या ताईचे व्हिडिओ कसे वाटतात तुम्हाला कमेंट करून सांगा. कुठले आहात तुम्ही? सोलापूर जिल्ह्यातून, सांगोल तालुक्यातून आहे मी. दादा तुम्ही कुठले? आणि शिवाजी दादा जय भीम, जय भीम शिवाजी दादा तुम्हाला पण. आणि सरस्वती ताई आणि त्यांचे मिस्टर माणुसकीचे आहेत, एक नंबर आहेत. सर्व भावांनी आणि ताईंनी सबस्क्राईब करा ही नम्र विनंती. हो बरोबर आहे, पण सगळ्यांना तुमचं म्हणणं पटणार नाही ना. तुम्ही येऊन गेलात, तुम्हाला आम्ही काय चीज आहे म्हणजे आम्ही किती माणूस केलाय ते तुम्हाला कळलं, सगळ्यांना थोडीच कळणार आहे. आणि सगळं काही दादांना ताईंना माहिती आहे माझा स्वभाव कसा आहे, दाजींचा काय माहिती नाही, पण तुम्ही अक्षरशः अनुभवलंय दाजींना येऊन, बरोबर का पांडुरंग दादा? आणि समीर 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 दादा हाय बागायतदार, हाय हाय समीर दादा. <laughs> कुठले बागायतदार? माळाला काय बागायत आहे? नाही एवढं काय, तुम्ही मोठे शेतकरी स्वाभिमानी. समर दादा स्वागत आहे तुमचं पण माझ्या लाईव्ह मध्ये. लाईव्हला लाईक करून घ्या आणि चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आणि स्वामी दादा म्हणतात कोण गावाला गेले. माझा भाऊ आलता मला शेतातलं काम करू लागायला. माझ्या पाठचा भाऊ आहे, बारका आहे माझा छोटा, तो आलता. त्याने कणसं भरू लागितली मकेची रानातली, भरपूर दिवस पावसात पवत होती ती कशी तर काढली. आणि वैरण पण गुरांना काढू लागून गेला आता देवाला. सुरेश दादा जेवण झाले का ताई? सुरेश दादा जेवण बनवलंय, जेवण नाही झालंय. तुमचं झालं का सुरेश दादा? स्वागत आहे माझ्या लाईव्ह मध्ये. लाईव्हला लाईक करत चला हो दादांनो, बरेच जण आहे सीसी वरती. सर्वांनी लाईव्हला लाईक करत चला, चॅनलला सपोर्ट करत चला, एका शेतकरी ताईला सपोर्ट करत चला तुम्ही सर्वांना. क्रांतिकारी जय भीम मानाचा जय शिवराय. बोलत चला, छान छान कमेंट करत चला. सागर सागर दादा म्हणतायत ताई देवीच्या दर्शनासाठी येणार आहे का नाही? अकोला धनुच्या घराशेजारी बसवतात देवी. हो माहिती आहे, पण अकोल्याला यायला नाही हो भेटणार मला. मला लय काम आहे आता, शेतातली कामं चालू झाली. आता पाऊस उघडलाय ना, दिवसभर पाऊस उघडला की मग दिवसभर शेतातलं करायचं आणि संध्याकाळी मग दसरा काढायचा. <laughs> आणि नंतर आहेत की घरची कामं असतीतच छोटी मोठी, नाही येणार मी तिकडं. आणि पांडुरंग दादा मुद्दाम म्हणले, हो का मुद्दाम म्हटले का? सागर दादा काय झालं कमेंट हटवायला? काय मिस्टेक झाली असेल तर मी समजून घेते. दत्तात्रय दादा हो म्हणतात, हो नक्कीच. आणि मुकेश दादा स्वागत आहे लाईव्ह मध्ये, like done, thank you so much Mukesh दादा. आणि दत्तात्रय दादा बरोबर आहे म्हणतायत, हो ना, ओळखलं का नाही आता? बार्शीकर दत्तात्रय दादा शेतकरी. आणि मुकेश दादा बोला बोला बोलत चला, गाडी खाली करत आहे ताई. हो का, बरोबर करा करा, काय हरकत नाही. सीसीवर बसून बघा, नाही कमेंट केली तर चालेल, करा गाडी खाली. आणि रुपेश दादा जय शिवराय, जय शिवराय तुम्हाला पण रुपेश दादा. क्रांतिकारी जय भीमानाचा जय शिवराय. रुपेश दादा स्वागत आहे माझ्या लाईव्हमध्ये. लाईव्हला लाईक करून तुमच्या शेतकऱ्याच्या वाघिणीला सपोर्ट करा ही तुमच्याकडून अपेक्षा करते रुपेश दादा. दत्तात्रय दादा मी शेतकरी आहे, हो ओळखलं ना आता, लक्षात ठेवेन मी. आणि पायल, हाय पायल दीदी, स्वागत आहे माझ्या लाईव्हमध्ये. बोल बोला बोला, कशी आहे मम्मी, तू कशी आहे पायल ताई? आणि लक्ष्मीताई म्हणतायत आमच्याकडे आता पाऊस चालू आहे ताई. हो आमच्याकडे पण बारीक पाऊस चालू आहे, चिरचिरी चालू आहे पाऊस. मुकेश दादा मी शेतात आहे आता. शेतात एवढा लेट मुकेश दादा, अंधार पडलाय ना, आता घरी जायला पाहिजे ना हो, असं नका करत जाऊ. आणि तनुजा ताई स्वागत आहे लाईव्ह मध्ये. काय झाल झाला का स्वयंपाक जेवण? स्वयंपाक झालाय, जेवण बाकी आहे तनुजा ताई. दत्तात्रय दादा जय शिवराय, जय शंभूराजे, जय शिवराय, जय शंभूराजे. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. पांडुरंग दादा आपल्या दोघांच्या नावात देव आहे. हो बरोबर आहे पांडुरंग दादा. आणि शुभरात्री, शुभरात्री वनरक्षक अमित दादा, स्वागत आहे लाईव्ह मध्ये. लाईव्हला लाईक करा. आणि नमस्कार नमस्कार बोला, रडायला काय झालंय अमित दादा? नवनाथ दादा स्वागत आहे लाईव्ह मध्ये, हाय म्हणतात.
अरे बापरे, लस्सी पाठवले, ओके. आणि योगेश दादा, मी मॅपवरती पाहिले आहे गाव, मी येतो तीन चार दिवसांनी. ओके योगेश दादा, या या, काही हरकत नाही, या नक्की या. आणि अमित दादा, ताई सगळ्या सगळ्या ताईंना, सगळ्या ताईंसाठी, दादांसाठी नाही अमित दादा. सागर दादा, ताई साहेब मला तुमचा खूप छान वाटले व्हिडिओ, खूप छान वाटले. आम्ही येऊ का आपल्या घरी तुम्हाला व दाजींना भेटायला ताई साहेब? हो, भाऊजींना घेऊन या, तुमचा रस्ता नाही भटकणार, भाऊजींना घेऊन या धनुला. आणि दत्तात्रय दादा कार्ड कार्ड पाठवले, thank you so much. आणि अमित दादा सपोर्टिंग मेसेजसाठी thank you, लस्सीसाठी thank you, bye bye. Okay तनुताई, जेवण झाले का ताई? नाही तनुजा ताई, नाही जेवण झालं अजून. बाय बाय, मी तर लाईक केले बाबा. बर बर, हसा लक्ष्मी ताई, बाय बाय. हो ताई, ओके ओके. जगन दादा, नाही नाही. काय करता येईल याचा अभ्यास.